नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
तुम्ही ह्या पद्धतीने इथे आलेले आहेत. तुमचं नाव काय?
माझं नाव ऋषिकेश कामटे. हा येवलेवाडीकरांचा बायजा. आज बैल छातीत भरला होता म्हणून आम्ही आज बैल चोळलाय. आज कर्नाटकवरून एक माणूस आलता आपल्याकडे खास बैल चोळण्यासाठी. बैल हा दोन्ही साईडने छातीत भरलेला होता, एक साईड जास्त भरलेली होती बैलाची. तर त्यांनी सांगितलं आता दोन तीन दिवस जरा चोळून झाल्यानंतर न थोडा अवताला आणायचा बैल.
हा.
आणि त्याच्यानंतर आऊट झाल्यानंतर न एक चार पाच दिवसांनी जर बैल बाहेर काढला तर ते म्हणजे शंभर टक्के रिझल्ट येणार बैलाचा. बैलाचा हा रिझल्ट शंभर टक्के येणार म्हणून सांगितलेलं आहे.
तो आधी आधीच्या आदत वयात जो बैल पाळायचा, आदत वासरू, त्या त्या गतीने पाळणार का?
हो, शंभर टक्के. कारण की त्यांनी आता जे बैल चोळले चोळणार आहेत त्यांनी त्यांनी सांगितले की शंभर टक्के बैलाची पहिली जी गती होती ती गती शंभर टक्के बैलाची येणार आहे म्हणून असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपल्याला रिझल्ट कळणार एक पाच पाच सहा दिवसात. बैल छातीत भरला होता त्यामुळे आपल्याला पण जरा एवढं ओळखून आलं लगेच, कारण की त्यांनी त्यांनी आजचं त्यांनी जेव्हा बैल पाडून बघितला तेव्हा त्यांना लगेच कळलं की बैल किती भरलाय किती नाही भरला ते छातीमध्ये. त्यामुळे आता आपण बघू, आता फेरा काढल्यानंतर कळेलच बैल किती पळतोय काय नाही. आणि लवकरच बैल हा मैदानात दिसेल तुम्हाला.
नागेश नागू डायव्हर येवलडी, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बैल त्यांनी छान चोळला. एक साईड जरा बैला जास्त भरली होती आणि एक साईड थोडीशी कमी होती, पण त्यांनी वाजून शिरा बिरा मोकळ्या गेल्या व्यवस्थित. शंभर टक्के बैल मैदानात पहिल्या गती सारखा बैल पाळणार म्हणून ही त्यांनी गॅरंटी दिलेली. आणि ते एका शब्द त्यांना एक फोन केला या रात्री, म्हणजे सकाळी काल फोन केला तर रात्री ते तिकडून निघाले होते कर्नाटकवरून, आणि तिकडून येऊन त्यांनी बैल पाडून बिडून बैल चोळलेला आहे छानपैकी.
तुमच्या जोडीदारांनी बैल चोळून घेतला होता, म्हणजे त्यांचा त्या बैलामध्ये तुम्हाला फरक जाणवला, म्हणजे बैल पळायला लागला?
बैल म्हणजे ह्याच माणसांनी आहे ना, ते गुजरवाडीतला शंभर म्हणून बालवटकरांचा बैल चोळला होता, मग त्याला चांगला फरक, मीच फेरायला गाडी आणली होती, फेरायला चांगला फरक पडला होता.
हम्म.
त्यामुळं मी पण सांगितलं यांना अं, मालकांना की तो माणूस बोलो, त्या माणसापासून रिझल्ट हा भेटतोय शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणून तुम्ही कॉन्टॅक्ट केला त्यांना.
हा, आम्ही
बघू शकता मित्रांनो, यांनी आत्ता बैल बैजाला चोळलेला आहे. तर सगळं बघा कसल्या प्रकारे त्यांनी काम केलं त्या बैजावर, ते छातीत भरला होता. शंभर टक्के आता बैजा मैदानात दिसणार.
चोळला यांनी, ते आलते कर्नाटकवरून नाही का, छातीत भरला होता बैल, त्यामुळं हे आलते. आता बैल बिल चांगला चोळला त्यांनी बऱ्यापैकी. विचारू आपण त्यांनाच.
विचारतो प्रश्न.
विचारा.
हा
क- रात्री क- कुठनं आलाय तुम्ही?
अं, माझं गाव माझा गाव आहे हुपरी, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कर्नाटक बाँड्रीमध्ये माझं गाव आहे, बाँड्रीवर हुपरी.
हम्म, हम्म.
मग अं, रात्री एका पुण्याहून मला, गाव कुठले?
येवलडी.
अं, येवलेवाडी.
हां, येवलेवाडीतून मला परवा दोन दिवसापूर्वी फोन आला होता. असंच एका गाडीतनं जाता जाता आमची जरा चर्चा झाली, त्यांनी मला पत्ता दिला इथला आणि त्या फोनवरून आमची चर्चा झाली. बैल जरा पुढच्या रानाला कमी पळायला लागला. मग मी काल रात्री सर गाडीला पण सकाळी इथं पोचलो. मग सकाळी बैल चोळा घेतल्यानंतर बैल दोन्ही बाजूनं जाम झालता, शिरा वगैरे जाम झालत्या खाल्ल्या, त्याच्यामुळे ती बैल पुढचं रान कमी करायला होता. मग आता कसं आहे, दोन्ही बाजूनं बैल पूर्ण आता मोकळा केलाय मॉलिश करून, आणि आता एक पाच सहा दिवसानं बैल ह्यो बाहेर काढायला सांगितलं आहे त्यांनासनी, आणि पाच सहा दिवसानं रिझल्ट चांगला ह्याचा येणार.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सर्व बैलगाड्या प्रेमींना माझी एक विनंती आहे, प्रत्येकाने बैलाची काळजी घ्यावी आणि ती कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला मी
हम्म, हम्म.
गप गप
सगळ्यांसाठी एक आनंदाचा मेसेज तुम्हाला मी देणार आहे.
बरं.
पण दिला नसेल आजपर्यंत तर मी तुम्हाला मी देतो. बैल कसा आहे, एक तर त्याला बोलता येत नाही बैलाला,
हम्म, हम्म.
त्यामुळे बैल बैल किती स्पीडनं पळालाय काय पळालाय ते आपल्याला फक्त दिसतंय, तर त्याचा त्रास काय व्हायला लागलाय फक्त ते बैलाला माहीत असतं. फक्त प्रत्येक बैलगाडी मालकानं बैलाची काळजी घ्यावी. जसा तालमीतला लाल मातीतला पैलवान जसं मॉलिश करून घेतोय, का करून घेतोय की मेहनत केल्यानंतर त्याचं स्नायू सगळं आकडतात मेहनत केल्यानंतर.
गप गप इकडे चल.
तसंच बैलाची कंडिशन आहे. जसं तुम्ही पळवताय ना बैलाला हौसासाठी, इज्जत आपल्या नावासाठी आपण बैल पळवतोय शर्यतीला, तसं त्या बैलाची आपण काळजी कशी घेतली पाहिजे. महिन्यातनं एकदा बैलाला मॉलिश, प्रॉपर मॉलिश चांगली झाली पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे.
असं मॉलिश करणाऱ्या चोळणाऱ्या माणसाला बोलवून त्याला नेमकं काय झाले काय नाही, बैल आकडलाय काय भरलाय छातीत, ते दाखवून ते बैलाचं मॉलिश करून घेऊन परत त्या बैलाचा हाय तसा गती हाय त्या स्पीडनं ठेवून मैदान परत बैल गुलालात राहायला पाहिजे. बैल बैल मैदान न गुलालात राहायची कारण हे आहेत की बैल छातीत आकडणे, छातीत भरणे ते लवकर लक्षात न आल्यामुळं बैल तोंडाला रान कमी केल्यामुळं बैल गुलालात राहत नाही. त्यासाठी प्रत्येक बैलगाडी मालकांना आपण बैलाची काळजी घेतली पाहिजे. त्याला योग्य ते वेळेला काय त्याला उपचार केला पाहिजे हे लक्ष देऊन दक्षता घेऊन बैलगाडी प्रेमींनी बैल पळवावा अशी माझी विनंती.
ह्याचा फरक कधी क- जाणवून आपल्याला?
फरक आता कसा आहे, आज बैल चोळला, आज बैल चोळल्यानंतर पाच दिवस बैल, आता आज बैल चोळला, आज उद्या दोन दिवसानं बैलाला शेकायचा.
शेकायचा.
हा, शेकल्यानंतर गरम पाण्याने शेकायचा, लगेच एक दिवस बांधून ठेवायचा आणि दोन चौथ्या दिवशी त्याला औत घालायचा.
हो,
औत एक अर्धा तास औत तुमचा बैलाला दिला पाहिजे. व्यायाम आहे तो आवताचा, जुना व्यायाम आहे. म्हणजे पूर्वीपासून तो आवताचा व्यायाम ह्यो हे कोण शक्यतो देते, कोण देत नाही. कारण आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात, कर्नाटकात बऱ्यापैकी आवताचा व्यायाम जास्त आहे बैलाला. त्याच्यामुळे बैलाच्या पायात ताकद चांगली राहते आणि बैलाची गती कंटिन्यू टिकून राहते. त्यामुळे आवत ह्यो चौथ्या दिवशी तुमच्या ह्या बैलाला आवत तुम्ही द्यायचा आणि आवत दिल्यानंतर एक दिवस बैल बांधून ठेवायचा. पाच सहाव्या दिवशी बैल बाहेर काढायचा. मग सहाव्या दिवशी तुम्ही जर फेरा जरी टाकला जा, बाबा आपला बैल कसा पळतोय,
गप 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 ये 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 गप गप उभा राहा, गप गप काय करत नाही, गप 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 उभा राहा, गप.
बैल आपला कसा पळतोय ते तुमच्या लक्षात येईल. मग ते ह्याच्यावरून आपण मैदान लगेच धरायचं चांगला पैरा करून.
ते आता शंभर टक्के अक्का मोकळा झाला तो आता.
मोकळा झाला.
त्याची मालिश. हे बैल एक साईड भरला होता का दोन्ही साईडने?
नाही नाही, एक साईड जास्त भरलेला, थोडा दुसऱ्या साईडला भरलेला.
म्हणजे तुम्हाला जाणवतो सगळ्या गोष्टी.
जाम जाम शिरा वगैरे त्याच्या पूर्ण जाम झालं ते आकटलेला.
तुमचा नंबर.
माझा नंबर आहे,
तुमचा नंबर सांगा बरं, म्हणजे आपल्या जवळपास सगळ्या.
माझा माझं नाव आहे मायाप्पा विठोबा मुंदाळे. माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी एकोणपन्नास पाचशे सोळा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नागोडावर तुम्ही आता ह्याची गाडी फेरायला बिरायला चालवली तर तुम्हाला शंभर टक्का कळणार आहे की त्याच्या बदल काय झालाय तो.
हा बोला. हम्म. हम्म. बैल बघू ना, आधी आधी म्हणजे बैल काय करायचा, बैल छातीत भरल्यामुळं खालनं बैल पळायचा, एक चार पाचशे फूट पळायचा, तिथनं पुढं बैल पळायचा नाही. म्हणजे ते काय झालं ते काय कळून नव्हतं आलं. मग सहज म्हणलं काय आपली छाती बिती भरली का बघावं. बैलाची छाती भरली होती, त्यामुळं आता त्यांनी सांगितलेलं आहे बैल पहिल्या गतीला येणार आणि खालून जसा पळणार तसा वरपर्यंत बैल एकसारखा बैल पळणार आहे. त्यांनी पण सुंदर चाललाय बैल, काय हे नाही एवढं.
म्हणजे तुम्ही तुमच्या जोडीदारांचे बैल चोळलेले आहेत त्याच्या त्या ह्याच्याने केलेले का? हे बाबे थोडं मागवतो. बघा चमक त्याची मित्रांनो, ही चोळल्यामुळे त्याचा रग आणि त्याची ताकद ही वाढली.